नमस्कार प्रिय लाडक्या मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या मैत्रिणीच्या चॅनेलवर. मित्रांनो, माझं नाव शुभांगी आहे. आज मी तुम्हाला माझीच आमच्या शेतामधील कथा सांगणार आहे. संध्याकाळची वेळ होती आणि त्यावेळेस शेताला दारी धरण्यासाठी मी एकटीच गेले होती. मला माहीत नव्हतं की आमच्या गावातले रंगा त्यांचं आणि आमचा बांधाला बांध असायचा. खूपच बोलक्या स्वभावाचे, दिसायला अगदी चांगल्या चांगल्या व्यक्तींना मागे टाकतील, जणू काही एक पैलवानच असल्यासारखं त्यांची शरीरसृष्टी. त्यावेळेस ते पण आलते. मग आम्ही दोघं होतो. बोलता बोलता त्या दिवशी काय झालं आणि त्या शेतामध्ये दारी धरता धरता मग आमचं पुढे काय त्याने केलं आणि कसा मग त्याने मला आनंद दिला, तीच कथा आज मी तुम्हाला सांगणार आहे. त्याच्या आधी जर तुम्ही नवीन असाल आणि तुमच्या लाडक्या मैत्रिणीच्या चॅनेलला अजून सबस्क्राईब नसेलच केलं तर प्लीज आता लगेच करून घ्या. चला तर मग कथेला सुरुवात करूया. नमस्कार मित्रांनो, मी शुभांगी आहे. तसं म्हणायला गेलं तर आमची खूप मोठी अशी शेती आहे. माझा हिस्सा माझ्या नवऱ्याचा भेटला होता, मात्र माझा नवरा काही वर्षांपूर्वी वारल्यामुळे सगळं काही मलाच पाहावं लागत असायचं. मी अगदीच तरणी ताटी, दिसायला देखणी तर होतेच, मात्र मी चांगली सुशिक्षित होते. आमचे हे गेल्यानंतर माझा एक मुलगा आणि एक मुलगी होती. ती बाहेरगावी असायची, त्यामुळे इथं मी एकटीच होते आणि मलाच काहीसं सगळं पाहावं लागत असायचं. तसं म्हणाय गेलं तर काही अडचण नव्हती. शेतामध्ये विहीर वगैरे होती, पाण्याची सगळी सोय होती. मात्र शेतामध्ये राबण्यासाठी कोणी नसायचं. मला सगळं पुढाकार घेऊन करू लागायचं. त्यावेळेस मला चांगलंच आठवतंय. संध्याकाळ होती आणि संध्याकाळची लाईट होती. दिवसभर लाईट नसल्यामुळे खूपच तारांबळ उडायची. रात्रपाळी होती म्हणून मी लवकरच घरातील स्वयंपाक वगैरे उरकला. आता एकट्या बाईला किती लागतंय स्वयंपाक. एक भाकरी टाकली आणि थोडीशी भाजी खाल्ली. संध्याकाळी 10 वाजता लाईट येणार होती. मग मी थोडासा डुलका घेतला आणि तिथून उठले. आता पाहिलं तर लाईट आली होती. तसं मी शेताकडे राहत नसायचे. गावामध्ये आमचं घर होतं आणि शेत इथून अगदीच 1 किलोमीटर अंतरापर्यंत होतं. झालं असं की लाईट आल्यामुळे मग मी निघाले होते. हातात माझ्या एक बॅटरी घेतली आणि जात होते. त्यावेळेस मी मोटर चालू केली आणि शेताला दारी धरतच होती तर कोणाचा तरी मला आवाज आला आणि तिकडे उजेड दिसला. मी म्हटलं, कोणी आहे तिकडे? त्यावेळेस तो मला म्हटला की अहो मीच आहे रंगा. त्यावेळेस मी म्हटलं, होय का, तुम्ही पण आलाय का? त्यावेळेस तो म्हटला, हो, रात्रपाळी असल्यामुळे भिजवायचं आहे आणि सगळं शेत वाळून चाललं आहे, म्हणून म्हटलं की आज लवकर यावं. मी म्हटलं बरं झालं, तेवढीच मला सोबत. त्यावेळेस ते मला म्हटले की खरंच मी तुम्हाला मानतो, तुम्ही एकुलत्या एक आहात, मात्र कशालाच न घाबरता एवढ्या रातचं तुम्ही एकटे आलात. त्यावेळेस मी म्हटलं, काय करणारा, माझं मलाच करावं लागतं आहे, मला मदत करणारं कोण आहे? रात्र वगैरे काही बघायचं नाही, नडी तुडी अडचण अजिबात पाहायचं नाही. जे केलं आहे तेच सोसायचं. आता केल्याशिवाय खायला आहे का? त्यावेळेस ते म्हटले, हो तुमचं बरोबर आहे. मग काय, दारी मोडली दुसऱ्या सऱ्यावर आणि आम्ही साईडलाच असलेल्या बांधावर दोघं बसलो. त्यावेळेस मी म्हटलं की रात्रीची वेळ आहे, येताना व्यवस्थित खाली बघून सगळं हे करत जावा, कारण की रात्रीच्या वेळेस अगदीच काही पण निघतं येचू काट्याचं. त्यावेळेस ते मला म्हटले, हो तुम्ही पण नीट हे करा. मग काय चाललं आहे ते मला बोलू लागले आणि एकटीच असता तुम्ही, कामाला वगैरे कुठे जाताय? त्यावेळेस मी म्हटलं, तसं तर मी नाही कामाला, हे रानातलंच काम उरकता उरकत नाही आणि ह्याच्यातूनच सगळं काहीसं पाहावं लागतं. त्यावेळेस ते मला म्हटले, तुम्हाला एक बोलू का हो? मी म्हटलं, हां बोला ना. त्यावेळेस ते मला म्हटले, कधी रात्रीचं असं येताना मला नुसता आवाज देत जावा, आपण सोबतच येत जाऊया, कारण की रात्रीच्या वेळेस इकडं काही लोकं शेतात वगैरे काही पण उचलायला येतात, उगं कशाला. त्यावेळेस मी म्हटलं, बरं ठीक आहे, पण तुमच्या घरच्यांनी मला तुमच्यासोबत जाताना पाहिलं तर उगं गावभर हे करतील आणि माझ्या घरी येतील ना भांडाय. त्यावेळेस ते हसले आणि म्हटले, हो ते तर खरं आहे, आता तुम्हाला तर माहीत आहे माझ्या घरच्याचा स्वभाव. मी म्हटलं, हो मला माहीत आहे तुमचे घरचे. मग आम्ही खूप वेळ असंच बोलत राहिलो. त्यावेळेस मग मी त्यांना म्हटलं, काय हो त्या दिवशी आमच्या इथल्या शेजारच्या घरी तुम्ही कशाला आला होता आणि मी पाहिलं की घरामध्ये गेला आणि चांगलेच दिवस मावळतीला आल्याशिवाय घरातून बाहेर निघाला नाही. त्यावेळेस ते म्हटले, कुणाच्या? मी म्हटलं, त्या रूपाच्या घरी. त्यावेळेस ते म्हटले, तुम्हाला कसं माहीत? मी म्हटलं, अहो ते आमच्या बाजूलाच राहते, आमच्या खिडकीमधून कोणी तिथे येतं आणि कोण नाही हे मला चांगलं समजतं. तुमच्याकडं मी पाहिलं, मात्र मी खूप दिवस झालं तुम्हाला विचारणार होते. त्यावेळेस ते म्हणू लागले, अहो येतोच, माझं कधी कधी काम असतं ना. त्यावेळेस ते हसत हसत बोलत होते, मात्र मला समजलं की तिच्याकडे ते का येत आहेत. त्यावेळेस मी म्हटलं, एवढं चांगलं तुमचं असताना तरी पण कसं? त्यावेळेस ते म्हटले की काय करायचं ना चांगलं असून, मला पण मन आहे, मला पण वाटतं माझी अशीच कोणीतरी मैत्रीण असावी आणि मला कधी कधी खूप इच्छा होते व मात्र कोणीच नसतं, त्यामुळे मी माझं मन मारतो आणि मी कोणाला काही बोलत नाही. त्यावेळेस मी म्हटलं, चांगलं करताय की हो तुम्ही. त्यावेळेस मग मी असंच बोलू लागले त्यांना हसून खेळून.
ते म्हटले की तुम्हाला एक मनातली गोष्ट बोलायची म्हणून बोलतो. आता तुम्ही आता काही कोणापासून लपवायचं नाही. ही रात्रीची वेळ आहे आणि मी कधी काही खोटं बोलत नाही. तुम्हाला मी खूप दिवसापासून पाहतोय तुमचं कुठे बाहेर. त्यावेळेस मी म्हटलं, तुम्ही असं बोलूच कसा शकता? तुम्हाला वाटले का मी तसले आहे? त्यावेळेस ते म्हटले, नाही हो, नुसतं मी विचारतोय. मला माहीत आहे तुम्ही खूपच चांगले आहात आणि सगळे लोक तुम्हाला नावाजतात. मी असं म्हणताच त्यावेळेस मात्र तो मला अजून बोलू लागला, तुम्हाला जर राग आला असेल तर मला माफ करा, मी अगदीच असं बोललो. त्यावेळेस मी म्हटलं, नाही हो, राग नाही येणार. आता चांगलंच आमचं काम वगैरे झालं होतं आणि सगळ्या शेताला दारी धरून पाणी वगैरे दिलं होतं. त्यावेळेस ते म्हटले, चला जायचं का सोबत? आता पाहिलं तर किती वाजले होते, रात्रीच्या 2. मी म्हटलं, आता कुठे जायचं? इथेच आमची एक झोपडं आहे, तिथेच मी आराम करणार आहे. त्यावेळेस ते म्हटले, तुमचं एक ठीक आहे, मला मात्र जायला लागेल. मी पण इथे थांबू का? असं तो रग्या म्हटला. आणि मग काय, मी म्हटलं, हो थांबा. मग बोलता बोलता असेच वेगळेच विषय रंगले. त्यावेळेस मी म्हटलं की आता तुम्ही म्हणतायच तर मला तुम्ही शांत कराल का आणि मला सुख द्याल का? कारण की आता इथे कोणी पाहणार पण नाही. त्यावेळेस ते म्हटले, हे ऐकण्यासाठी माझे कान किती आसुसलेले, मात्र तुम्हाला काय वाटेल म्हणून मी बोललो नाही. मला तर तुम्ही पहिल्यापासूनच आवडता. मग काय, तो मला जवळ घेतलं आणि त्या रग्याने चांगलंच मला मिठीत घेऊन झाला ना सुरू. त्याची करण्याची पद्धत खूपच निराळी होती आणि आम्हाला आता कोणी थांबवणारं पण नव्हतं आणि अडवणारं पण नव्हतं, विचारणार पण कोणी नव्हतं. आणि तो चालू झाला. त्याची करण्याची पद्धत पाहून मी म्हटलं, अहो हळूहळू, खूप दिवस झालं मी काही केलं नाही. त्यावेळेस ते म्हटले, हो तुम्ही नका काळजी करू, आता इथून पुढे मी आहे ना. जेव्हा तुमची इच्छा होईल तेव्हा नुसतं मला एक फोन जरी केला तर मी तुमच्यासाठी कधी पण यायला तयार आहे तुम्हाला सुख देण्यासाठी. त्यावेळेस मात्र ते असे म्हणत होते. मी म्हटलं, हो मला तुम्ही पहिल्यापासूनच आवडायचा हो, मात्र माझी कधी हिंमतच नाही झाली तुम्हाला सुख मागण्याचं. आता मी 8 दिवस इथे येणार आहे शेतामध्ये, त्यावेळेस तुम्ही नक्की या, असं ती मी म्हणताच ते म्हटले, हो तुम्ही नका काळजी करू, आता तुमची सगळी जबाबदारी माझ्यावर, असं म्हणून तो चालू झाला आणि देऊ लागला ना मला दणके. मी मात्र वेडीपिशी झाले त्याची सुख देण्याची पद्धत पाहून. खूप वेळ त्याने असा मला आनंद दिला आणि शेवटी मला त्या दिवशी रात्री दोनदा तीनदा शांत केलं. तिथून पुढे आमचं रोजच होऊ लागलं. तर कशी वाटली तुम्हाला ही कथा तुमच्या लाडक्या मैत्रिणीची नक्की कळवा आणि नवीन असाल तर चॅनलला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका.